नमस्कार शेतकरी मित्रांनो आपल्या युट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे व्हिडिओ आवडल्यानंतर जास्तीत जास्त लोकांना शेअर करा व आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा शेतकरी मित्रांनो आपल्याकडे तुम्हाला याच्या टॉप क्वालिटीमध्ये माल खरेदी करून मिळेल व्हिडिओ आवडल्यानंतर जास्तीत जास्त लोकांना शेअर करा व आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा शेतकरी मित्रांनो व्हिडिओमधील एक नंबरची गाय पहिल्या व्यातला असून हिची दुधानी क्षमता वीस ते बावीस लिटरपर्यंत आहे व्हिडिओ मधील दोन नंबरची गाय पंधरा दिवसाची कच्चे असून पोटात तिसरा आहे क्षमता पंचवीस ते सव्वीस लिटर आहे बैला आणावं इकडं थोडं व्हिडिओ मधील तीन नंबरची गाय हिची देण्याची क्षमता सत्तावीस ते अठ्ठावीस लिटरपर्यंत आहे सरासरी दहा दिवस टाईम आहे ज्यांना कोणाला याच्या टॉप क्वालिटीमध्ये माल पाहिजे असेल त्यांनी व्हिडिओमधील दिल दिलेल्या नंबरवर संपर्क करू शकता तुम्हाला प्युअर याच्या टॉप क्वालिटीमध्ये माल खरेदी करून मिळेल त्रिशिर गाय खरेदी करण्यासाठी एक वेळा अवश्य भेट घ्या व्हिडिओ मधील सहा नंबरची गाय पहिलाच वेताला असून इथे दूध देणे क्षमत वीस बावीस लिटर आहे व्हिडिओ मधील सात नंबरची गाय दहा ते पंधरा दिवसाची कच्ची असून इथे दूध देण्याची क्षमता सतरा ते अठरा लिटर पर्यंत आहे व्हिडीओ मधील आठ नंबरची काय दुसऱ्या वेताला असून दूध देण्याची क्षमता पंचवीस लिटर पर्यंत आहे पाहिलं रोईना पाहिलं रोईना पहिल्याच वेताला असून इथे दूध देण्याची क्षमता बावीस ते चोवीस लिटर पर्यंत आहे दहा दिवसाची कच्ची आहे तर नमस्कार शेतकरी मित्रांनो ज्यांना कोणाला याच्याप टॉप क्वालिटी माल पाहिजे असेल त्यांनी व्हिडिओमधील दिलेल्या नंबरवर संपर्क करू शकता व्हिडिओ आवडल्यानंतर जास्तीत जास्त लोकांना शेअर करा व एक वेळा गाय खरेदी करण्यासाठी संपर्क करा आपल्याकडे तुम्हाला प्युअर याच्या टॉप क्वालि क्वालिटीमध्येच माल खरेदी करून मिळेल